नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझे आता बाकीचे सगळे कामं झालेले आहे आणि इकडे मी चिप्ससाठी उकळीला पाणी ठेवलेलं आहे. तर उकळी येऊन राहिलेली आहे आपली, अजूनपर्यंत चांगली उकळी यायची आहे, त्याच्यामुळे थांबून जाणार थोडा वेळ. झालं तुझं? माझं ना माहीत नाही का बरं, सकाळपासून इथे ना नोटच्या इथे खूप असं दुखून राहिलं आहे आणि असं स्वेलिंग वाटत आहे का कुठं?
थोडीशी इथं वाटत आहे.
तिथेच स्वेलिंग येते आणि तिथेच जरा हे वाटते मला असं खूप, माहीत नाही का बरं, दाखवायला गेलं यार. अमरावती जाणंच नाही होतं. अमरावती पण जायचं होतं, मागेच गावाकडे गेलो तेव्हा जायचं होतं, पण
फॅन बंद कर. इकडं गाईज चिप्स टाकणं चालू आहे आणि आता आम्ही चिप्स पटकन टाकतो. फायनली चिप्स टाकून झाले आहेत. आज खूप मेहनत लागली चिप्स टाकायला. एक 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 करून चिप्स टाकावं लागले सगळे.
काहीच नाही राहिलंय, झाले सगळेच निघाले, एवढेच निघाले.
तेवढेच निघाले.
पाच किलो आलू आणले होते, त्यातल्या चार किलो आलूचे चिप्स बनवले आणि एक किलो आलू ठेवलेले आहे. आणि इकडे आज गौरवला लावलं मी भांडे करायला काम, कारण मी करत आहे भाजीची तयारी आणि स्वयंपाक पण व्हायचा आणि आंघोळ पण व्हायची आहे. तर म्हटलं साहेबांना थोडंसं काम आहे आणि म्हणून मग काम दिलेलं आहे. आणि आज कामं जास्त झाले सकाळपासून, चिप्स वगैरे टाकायचे होते तर तेच काम केलं आतापर्यंत, त्यामुळे झाडू पोछा वगैरे झाला. आणि आता
कामं जास्त नाही, थोडी पाठ दुखते म्हणून.
आणि माझं तिथं खरंच पाठ दुखत नाही, तर मला कंटाळा नाही येत भांडे घासायचा. तर चला मी आता माझीवाले कामं करून घेते पटापट आणि मग बोलते, कारण पहिलेच आधी उशीर झाला माझ्या कामाला, पूजा वगैरे व्हायची आहे माझी. तर आता मी करून घेते माझा स्वयंपाक, कारण उशीर होत आहे कामाला आणि आज येणार आणि मग वाटलंच तर दुसऱ्या दिवशी त्याला परत उन्हात ठेवावं लागेल. आणि वाळवणीच्या गोष्टी जास्त कडक उन्हातच केल्या जातात, पण आता आहे ऊन तेवढं, म्हणून मग मी करून घेते म्हटलं, कारण मग मला जायचं आहे होळीला, घरी जायचा विचार सुरू आहे मला आईकडे, कारण काम पण आहे आणि बघू आता वेळेपर्यंत तर कन्फर्म नाही आहे. लागला स्वामींचा त्या आत्मलिंग अधुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्ता सखा दिदल्या नाही कोण ते हरिभाऊ एक दिन समर्थ सन्निध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले तो समर्थ त्या आलिंगन पादुका सत्वर देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधूनी राहावे जाऊनी आता.
झाले का पूर्ण? अरे वा,
कडक झाले बिलकुल. छान झाले ना?
मिशन सक्सेसफुल.
पांढरे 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 झाले ना? छान झाले एकदम.
किती किलोचे बनवले आहे ते?
हा
किती किलोचे आहे?
हे तीन किलो.
हां, आता काय करते याचं? छान झाले पांढरे, क्रिस्पी झाले एकदम. उन्ही खतरनाक आहे.
ऊन कडक आहे ना उद्या.
एक बा उद्या महाशिवरात्री आहे, तर भांडे क्लीन करणं चालू आहे.
यार माहित नाही डी आय वायची जे पितांबरी आणि कलर येऊन राहिला माझ्या हातावर.
ते बकवास पितांबरी आहे ती,
हा
बकवास पितांबरी काहीतरी डी आय वायची कुठून आणली डी आय Y.
पण भांडे तर चांगले निघत आहे बघ ना, तुटत नाहीये.
भांडे नि निघत आहे, बट हाताला काय ते लागून राहिलं.
हा काय माहिती कलर आहे त्यामध्ये कशात तरी मिक्स. त्या गुलाबी लाल लाल.
स्वतः मॅन्युफॅक्चर करते हे वाटते, हे स्वतः मॅन्युफॅक्चर करते वाटते हे.
हा काय सांगू वाटत तसंच काही आहे.
आता जस्ट एक इंटरव्ह्यू होता माझा, तो दिला. आताच मोकळं झालो मी आणि बाहेर सुटली हवा, जाम हवा सुटली आहे.
मस्त हवा सुटली आहे.
उपवास असेल सगळ्यांना, मोस्ट ऑफ जण उपवास राहते, जे नाही करत तेही करून घेतात. त्यातला एक मी मी उपवास नसतो करत, बट करतो कधी कधी.
The next day.
नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता झाली आहे माझी छानपैकी मस्त आंघोळ आणि गौरव आलाय बाहेरून सामान घेऊन. त्याला थोडं सामान आणायला पाठवलं होतं मी, फुलं वगैरे, थोडं कच्चं दूध वगैरे मला अभिषेकसाठी. आणि मेन म्हणजे हे पण नव्हताच, भगर नव्हताच, तर भगरचं पॅकेट आणि काही रताळं वगैरे घेऊन आला तो. आणि मी करते आता माझ्या पूजेची तयारी. सगळे भांडे वगैरे मी रात्रीच क्लीन करून ठेवलेले, म्हणजे जेणेकरून म्हटलं सकाळी धांदल होणार नाही. तर आता छान मस्तपैकी पूजा करते आणि मग बोलते गाईज, कारण ऑलरेडी मला उशीर होऊन राहिलेला आहे. उशीर नाही होत आहे, बरोबर करते मी पूजा आपल्या टाईममध्ये, बट ॲक्च्युली बाकीचे पण कामं व्हायचे आहे, त्यामुळे मी आता तुमच्यासोबत नंतर बोलणार. तर त्याआधी मी पूजा करून घेते पटापट आणि मग बोलते.
इकडे पूजेची तयारी चालू आहे आणि इकडे पेट पूजा. आज घेऊन आलो रताळे, अगर, दूध.
पूजा करता चांगलं नाही वाटत.
वरी आणली होती त्या दिवशी जे डी I Y
काल खूप छान निघालं त्यांनी आणि आज पाहिले भांडे तर कोणते कोणते तांब्याचे भांडे खराब झाले आणि पितळचे देव ठीक आहे पण भांडे खराब झाले.
पुन्हा खराब, भांडे खराब झाले तर ते होऊ शकते त्यामध्ये जास्त केमिकल असेल, कारण की जे आम्ही नेहमी पितांबरी वापरतो त्याच्यात तर नाही आहे आणि त्यांनी नाही होत, पण यांनी जास्तच होऊन राहिलं.
हम्म. त्यांनी नाही होत. आता पूजा झालेली आहे आणि इकडे मस्तपैकी भगर बनवायला ठेवलं आहे. अरे पाणी टाकायचं, पाणी थोडं युद्ध, महायुद्ध. आपणच वार करायचा फक्त, ते म्हणजे मिरची वार. तर गौरवची तिकडे सुरू आहे मीटिंग आणि माझ्या डोळ्याला माहिती नाही काय चावलं तर स्वेलिंग आलेली आहे. आणि माझे सगळे कामं तर झालेच होते मगाशी, पण थोडे भांडे राहिले होते धुवायचे, कारण फार थकल्यासारखं वाटत होतं म्हणून भांडे ठेवले बेसिनमध्ये धुवायचे. तर चिप्स पण आपले कडक झालेले आहे वाढून मस्त आणि एकदम व्हाईट. तर हे बघा, आणि खूप असे मस्त पांढरे पांढरे चिप्स झालेले आहे, जाड जाड आणि पांढरे पांढरे चिप्स झाले छान. आणि कसं ना की मंगळवारचा कुलदेवीचा उपवास असतो आणि अधेमध्ये पण भरपूर उपवास येतात. तर तर आता रताळाचा शिरा बनवून झालेला आहे आणि इकडे भगर बनत आहे. तर ऑलमोस्ट शिजत आलेलाच आहे म्हणून इथेच उभी आहे, कारण मला असं वाटलं की मी तिकडे गेली तर तोपर्यंत बुडाला लागून जाईल. व्लॉग एडिट करत आहे आणि माझे पाय खूप दुखून राहिले. मी अशी होती आधी, तुम्ही बघू शकत आहे की गौरवला बरोबर मॅच करत आहे मी. आणि आता मला माहिती आहे, मी ॲग्री करते की गौरवपेक्षा जास्त, म्हणजे मी गौरवला आधी सूट करायची, आता मी सूट नाही करत. <laughs> हो ना,
सूट सूट नाही करायची गोष्ट नाही आहे, पण पुढे कॉन्सिक्वेन्सेस वाढते, प्रेग्नन्सीमध्ये कॉन्सिक्वेन्सेस वाढते.
जोरात बोल ना.
पुढे म्हटलं प्रेग्नन्सीमध्ये पण कॉन्सिक्वेन्सेस वाढत असते. हेल्थ इश्यूज हेल्थ इश्यूज असे आहे की कधी काय होईल सांगता येत नाही.
ते बरोबर आहे. हां बरोबर आहे.
आणि हे ओबेसिटी फॅट वाढल्यामुळे जास्ती कोलेस्ट्रॉल वगैरे होते ना.
राईट. तर ठीक आहे ना, लॅपटॉपचा इश्यू असेल तसं पण तो लॅपटॉप गेला आहे कामातून, आपण आहे म्हणून मॅनेज करत आहे, घेऊ शकतो. घे घे तर बोलली मी तुला, घेत असेल तर जाऊ दे, ठीक आहे. मॅनेज होत असेल तर बघ, नाही तर मग घेऊन घेऊ. आणि बराच वेळ झाला आहे रेंडरिंगला लावलेला आहे ब्लॉग आणि रेंडर होत नाही आहे. खूप खूप वेळ घेतो आहे ब्लॉग. तर बघू, आणि त्याचमुळे पण ब्लॉग लेट होत आहे आणि आम्ही जरा शॉर्टवर फोकस करत आहे तर त्याच्यातही वेळ जातो. तर दोन दोन दिवसांनी ब्लॉग येत आहे, कुठले तीन दिवसांनी येत आहे. एक लास्ट ब्लॉग तर एक हप्त्यानंतर आला, तर सॉरी गाईज त्यासाठी. बट बघा सगळे ब्लॉग आणि जोपर्यंत माझा नवीन ब्लॉग नाही येत तोपर्यंत जुने ब्लॉग पण बघा. आणि जर का नवीन असेल तुम्ही चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तर त्याचबरोबर सपोर्ट पण करा आम्हाला. लवकरात लवकर आपल्याला टू के कंप्लीट करायचे आपल्या चॅनलवर आणि सोबतच खूप पुढे जायचं आहे आपल्याला. तर प्लीज सपोर्ट करा. म्हणजे तुमच्या सपोर्टची एवढी आशा आहे ना की तुम्ही सपोर्ट कराल तरच पॉसिबल होईल सगळं. तर प्लीज सपोर्ट करा. बाकी तर काही बोलू शकत नाही याच्या पलीकडे. तर चला मी बोलते नंतर, कारण माझा ना ज्या हातात मोबाईल पकडला आहे ना तो बोट पण जळला मग अशी दिव्याने, माहिती नाही कसं काय ते दिव्याचं ते हे वात असते ना ती जळलेली होती, त्याला एकदम हात लावला ते जळ चिपकली एकदम हाताला. तर नंतर बोलते मी थोड्या वेळात.